या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आदर्श शाळा म्हणून पुरस्कार प्राप्त सोरेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने काल विविध उपक्रम राबविण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी यांच्या सहकार्याच्या माध्यमातून सोरेगाव शाळेचा नावलौकिक वाढवून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर एक सर्वोत्कृष्ट आदर्श शाळा निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवून लोकसहभाग आणि सी आर एस फंडाच्या माध्यमातून नवीन डिजिटल शाळेचा विकास करण्यात येत आहे. यावेळी नवीन शाळेच्या कामाचे भूमिपूजन सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष माजी सहाय्यक आयुक्त श्री प्रकाश राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळेत स्टेज नूतनीकरण करणे, पेवर ब्लॉक बसवणे, डिजिटल शाळा, डिजिटल प्रयोगशाळा, डायनिंग हॉल निर्माण करणे, वॉल कंपाऊंड बांधणे, नवीन डिजिटल मॉडेल शाळा या विकास कामांचा शुभारंभ कालच्या भूमिपूजनाने झाला. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम देखील तेवढ्याच उत्साहाने पार पडला. यावेळी माजी सहाय्यक आयुक्त प्रकाश राठोड बोलताना म्हणाले की, मी भिवंडी महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्तपदावर कार्यरत असताना माझ्याकडे शिक्षण विभागाचा कार्यभार होता. त्यावेळेस मी शासनाच्या भरोशावर किंवा सरकारी निधीवर अवलंबून न राहता स्थानिक आमदार यांच्या सहकार्याने एक उपक्रम हाती घेतलं. ते म्हणजे लोकांच्या सहभागातून लोकवर्गणीतून एक मॉडेल शाळा त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली. ती मॉडेल शाळा सर्व सोयी सुविधांनी युक्त असलेली डिजिटल शाळा आहे, ज्यामध्ये संगणक कक्ष, डिजिटल प्रयोगशाळा, ग्रंथालय, बाग बगीचा, बोलक्या भिंती अशा गोष्टींचा समावेश आहे, असे मत त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर राष्ट्रभक्ती आणि राष्ट्र उभारणीमध्ये विद्यार्थ्यांचं योगदान या विषयावरती देखील बोलले. यावेळी Shri Suraj Patil, conveyancing agent, marketing yard यांचे शुभ हस्ते श्री सिद्धाराम कोणदे, यशवंत बिराजदार, राजशेखर पाटील, सोनालीताई कांबळे, चंद्रकांत खडाखडे, राजशेखर पाटील, विजयकुमार स्वामी, शिक्षणतज्ज्ञ लक्ष्मण सुतार सदस्य, रोकडेताई सदस्य, गायकवाडताई सदस्य, सारिकाताई देशमुख, मधुकर कांबळे, सौ वाघमारे ताई, नागसेन डुरखे, संदीप कोळी, नागेश मगरुखाने, वाघमारेताई, गुरु पवार, तलाटी भाऊसाहेब जेवरे सर व सर्व शिक्षक, ग्रामस्थ, पालक यांची यावेळी उपस्थिती होती.